नुकतच सातारा जिल्ह्यामध्ये या भूमीतली भूमिपुत्र भुमी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि त्यांच्या जोडीला भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या लोकांनी सातारा शहराच्या ठिकाणी जिल्ह्याचा महिलांचा एक मेळावा घेतला होता आता हा मेळावा का घेतला कशासाठी घेतला हे जग जाहीर आहे परंतु हा मेळावा घेताना या लोकांनी एस टी महामंडळाच्या चारशेपेक्षा जास्त गाड्या ताब्यात घेतल्या होत्या प्रशासनानं आता या गाड्या का ताब्यात घेतल्या तर त्या महिलांना कार्यक्रमाच्या स्थळी आणण्यासाठीचा हा कार्यक्रम यांनी आखला होता हरकत नाही महाराष्ट्र ना शासन आहे ते राजेच आहेत इथं आता लोकशाही शिल्लक आहे असं आम्हाला तर वाटत नाही मग ह्या राजकोषाची उदळपट्टी कशी करायची ती त्यांनी ठरवायचं महिलांच्या नावाखाली स्वतःच उदं उद करून घेण्यासाठी या लोकांनी त्या दिवशी महिलांचा मेळावा घेतला हरकत नाही घेऊ देत पण त्या दिवशी अचानक सातारा जिल्ह्यातल्या चारशे बसेस या लोकांनी हायर केल्या चारशेपेक्षा जास्त बसेस आणि चारशेपेक्षा जास्त बसेसचा अर्थ असा होतो की एका दिवसाच्या यांनी दोन हजारपेक्षा जास्त फेऱ्या न सांगता रद्द केल्या दोन हजारपेक्षा जास्त फेऱ्या जिल्ह्यातल्या ज्या लाडली बहिणीसाठी यांनी हा या कार्यक्रम घेतला त्याच लाडली बहिणीचा दुसऱ्या दिवशी सकाळी कार्यक्रम होता रक्षाबंधनाचा आणि ह्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला सुद्धा लोकांना या ठिकाणी येता नाही लक्षात तुमच्या मग हे नुकसान कोणाचं झालं तर दोन हजार गाड्यांमधून जे लाखो लोक या ठिकाणी येणार होते त्या लोकांचं झालेलं हे नुकसान आहे मग याला जबाबदार कोण आहे तर याला जबाबदार हे शासन आहे त्या दिवशी शेतकऱ्यांना सातारायला यायचं होतं व्यापाऱ्यांना सातारायला यायचं होतं कर्मचाऱ्यांना सातारायला यायच होतं पण ह्या लोकांनी येऊन लो दिलं का तर अजिबात दिलेलं नाही तर त्या दिवशीचा एसटी महामंडळाचा सगळा खर्च एस टी महामंडळाचा सगळा खर्च कोण देणार या लाखो कोट्यावधी रुपयाचं जे शासनाचं नुकसान झालं याला जबाबदार कोण या सगळ्याचा जाब विचारायसाठी आम्ही लोकांनी या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं त्यांनी त्याचा निकाल घेतलेला नाही त्याचा निकाल दिलेला नाही पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलं होतं एस टी महामंडळाने याची कल्पना होती असं असताना देखील कोणतीही कारवाई न झाल्यामुळं आज आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागलेलं आहे आणि याची दखल जर प्रशासनानं घेतली नाही तर लवकरच माहिती अधिकारात त्या दिवशीच्या सगळ्या खर्चाचं पण बजेट आम्ही घेणारच आहोत आणि आम्ही आयुक्तांच्याकडे आंदोलन करू आणि तिथं जर न्याय नाही मिळाला तर आम्ही यासाठी कोर्टात जाणार आहोत आता आम्हाला कोर्टाशिवाय दुसरा प्रशासनात मार्ग दिसत नाही जय हिंद जय महाराष्ट्र